दारूच्या नशेत मित्राचा खून डोक्यात दगड घालून हत्या आरोपी अटकेत शिरपूर पोलीस तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे झेंडे अंचन तालुका शिरपूर येथील रहिवासी उर्फ याचा गावातील मित्राने भांडणाच्या कारणाने डोक्यात दगड घालून खून केल्याची गंभीर घटना घडली आहे या प्रकरणी आरोपी विकास विजय महाले याला पोलिसांनी अटक केली आहे ही घटना दिनांक सात जुलै रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार मृत देवा बहिरम व आरोपी विकास महाले हे दोघेही जवळचे मित्र असून घटना घडण्याच्या दिवशी ते दिवसभर एकत्र होते रात्री दारूच्या नशेत त्यांच्यात वाद झाला वादाचं पर्यावसन भांडणात होऊन विकास महाले याने रागाच्या भरात देवा बहिरमच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केलं जखमी अवस्थेत देवा बहिरम याला तातडीनं धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला घटनेची माहिती मिळता शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्या विरोधात भादवी कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे दरम्यान या दोघांमध्ये नेमके कोणत्या कारणावरून वाद झाला याचा तपास अद्याप सुरू असून स्थानिक पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत काल दिनांक सात सात दोन रोजी रात्री वीसशे वाजता विकास विजय महाले आणि देवीदास उर्फ देवा गुलाम बहिरम दोन्ही राहणार झेंडे अंजन हे गावामध्ये फिरत असताना त्यांचं आपसात भांडण झालं आणि त्या भांडणानंतर विकास महाले याने देविदास उर्फ देवा बहिरम याच्या डोक्यामध्ये दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं होतं सदरची भांडण शोटूबाई या महिलेने स्वतः पाहिले त्यानंतर उपचारादरम्यान देवीदास बैरम यांचा मृत्यू झाला आहे आणि पोलिसांनी विकास महाले याला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया